अ, नमस्कार. आज आपण पिंपरी चिंचवडमधील शिवसेना भवन या ठिकाणी आहोत. शहर अध्यक्ष ॲडव्होकेट सन्माननीय सचिनजी भोसले यांचा वाढदिवस पर्व आहे. त्या निमित्ताने त्यांनी अनेक विषयावरती तयारी केलेली आहे. शहरामध्ये विविध कार्यक्रम या वाढदिवसाच्या निमित्ताने होणार आहेत आणि हे होत असतानाच अनेक मान्यवरांचं कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी शहरामध्ये पदार्पण होणार आहे. तर काय कार्यक्रम आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
काय सांगाल, आपला वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्तामध्ये शहराच्या शहरातील कार्यक्रम आणि परवाच्या जे काही मान्यवर येणार आहे त्याविषयी काय सांगाल?
तेवीस तारखेला वाढदिवस साजरा करत असताना सर्वप्रथम सकाळी मोरया गोसावी या ठिकाणी अभिषेक करणार आहोत करणार आहे. त्यानंतर प्राधिकरणातील शिवमंदिरामध्ये देखील अभिषेक होईल. त्यानंतर खंडोबा माळ मंदिर या ठिकाणी सर्व मित्रपरिवाराच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी मी थांबणार आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी आहे. नंतर पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत मी खंडोबा माळ मंदिर याच ठिकाणी असणार आहे. त्याच दरम्यान सात वाजता आमचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमदार आदरणीय सचिनभाऊ आहिर हे त्या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर रवींद्रजी मिर्लेकर साहेब असतील, केशरनाथ पाटील साहेब असतील, आदित्यजी शिरोडकर असतील आणि आमच्या शहरातील सर्व नेते आणि पदाधिकारी या ठिकाणी एकत्र येणार आहोत. अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर चोवीस पंचवीस तारखेपासून पिंपरी विधानसभेतील सर्व नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर हे आपण आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये सर्वांची पूर्ण फुल बॉडी चेकअप आपण ज्या चाचण्या की आठ हजार रुपये ज्याचा खर्च येतो त्या सर्व चाचण्या आपण मोफत करून देणार आहोत. एका प्रभागामध्ये दोन ठिकाणी या शिबिराचं आयोजन आपण केलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून पिंपरी विधानसभेतील सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन करतो की आपण आपलं आपली फुल बॉडी चेकअप या शिबिरामध्ये सहभागी होऊन आपण करून घ्यावा ही विनंती आपल्याला करतो.
तर हे होते शिवसेना पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन भोसले. त्यांनी येणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने असणाऱ्या शहरातील कार्यक्रम या विषयावरती पूर्ण आपल्याला माहिती देणार दिलेली आहे. आता आपण या ठिकाणी थांबूया. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Pimpri Chinchwad, Pune.